नमस्कार, मी विशाल परदेशी. Talk Time आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि आजही आपण Talk Time एका वेगळ्या विषयाला घेऊन चर्चा करणार आहोत. हा विषय आहे आजचं समाजातलं वास्तव आणि हे वास्तव आहे व्यसनाचं. वेगवेगळ्या प्रकारची व्यसनं खरं तर आजच्या माणसांना जडलेली आहेत आणि यात व्यसनमुक्ती कशी होऊ शकते या विषयाला घेऊन आज आपण बोलणार आहोत. Dr. Rajan Patil आपल्यासोबत याविषयी चर्चा करण्यासाठी असणार आहे. पण तत्पूर्वी सिसोदे हेल्थ क्लिअर हेल्थ केअर जे आहे ते चालवतात आणि सिसोदे हेल्थ केअर मागील दहा ते बारा वर्षांपासून या व्यसनमुक्तीवरती कार्य करत आहे. आजपर्यंत पंचवीस हजार लोकांना या हेल्थ केअरनं व्यसनमुक्त केलं. व्यसनमुक्तीसाठी काम करणारे रिक्युअर नावाचं औषध Dr. Rajan Patil यांनी स्वतः संशोधन करून तयार केलेलं आहे. चार थेंब व्यसनमुक्तीचे हे ब्रीदवाक्य घेऊन हे काम ते समाजामध्ये आजही अविरतपणे सुरू ठेवून आहेत.
व्यसनाधीनतेच्या विळख्यात सापडलेला व्यक्ती स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करतोच, शिवाय त्याचं कुटुंब आणि समाजाचंही तो नुकसान करत असतो. अशा व्यक्तींना नशामुक्त करण्याचा ध्यास घेतलाय नाशिकच्या Dr. Rajan Patil यांनी. परिवर्तनाचा त्यांचा हा संकल्प प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरावा. भारताला महासत्ता बनवायचं असेल तर तरुणांनी व्यसनमुक्त राहावं असं डॉक्टर राजन सांगतात. नाशिकच्या सिसोदे हेल्थ केअरचे संचालक असलेल्या डॉक्टर राजन बाजीराव पाटील यांनी व्यसनमुक्तीच्या संकल्पासाठी स्वतःला वाहून घेतलंय. त्यासाठी त्यांनी संशोधनातून परिणामकारक औषधांची निर्मितीही केली आहे. या औषधांचं वैशिष्ट्य म्हणजे ती संपूर्ण नैसर्गिक आणि सुरक्षित आहेत. त्याद्वारे देशभरात त्यांचं कार्य सुरू आहे. विशेष म्हणजे व्यसनाधीनतेचे दुष्परिणाम व्यापक स्तरावर पोहोचवून नवी पिढी या वाटेवर जाऊ नये यासाठी जनजागृतीचा वसा देखील त्यांनी घेतलाय. त्यांच्या या कार्याला चांगला प्रतिसाद लाभतोय. त्याबद्दल ते सांगतात.
साधारण अकरा वर्षापासून व्यसनमुक्तीचं काम करतो आहे. ज्यावेळेस सगळ्यात सुरुवातीला मी व्यसनमुक्तीचं काम सुरू केलं त्यावेळेस मी समाजातल्या सामान्य माणसापर्यंत गेलो, खेडेगावातल्या माणसांकडे गेलो आणि त्यांना काउन्सिलिंग करायचा प्रयत्न केला. परंतु फक्त काउन्सिलिंग करून व्यसनमुक्ती होत नाही आहे, त्याच्याबरोबर त्यांना काहीतरी फिजिकल ट्रीटमेंटची गरज आहे. आणि हे ज्यावेळेस मला कळलं त्यावेळेस मी एक प्रोडक्ट बनवलं रिक्युअर नावाचं, जे पेटंटेड आहे, कलरलेस आणि टेस्टलेस फॉर्म्युला. हे कलरलेस आणि टेस्टलेस असं आहे की दारू, बिडी, सिगरेट, तंबाखू सोडण्यासाठी हे दूध, चहा, पाणी, अगदी दारूत तुम्ही औषध टाकून द्या, ते गेलं तर त्याच्याने व्यसनमुक्तीसाठी चांगला इफेक्ट होतो. मग हे ज्यावेळेस व्हायला लागलं त्यावेळेस सामान्य माणसापर्यंत काउन्सिलिंग विथ मेडिसिन अशा पद्धतीनं आम्ही जायला लागलो. आज सिसोदे फाउंडेशन जे आहे, या सिसोदे फाउंडेशनच्या अंतर्गत पंचेचाळीस हजार प्लस लोकांना व्यसनमुक्ती झालेली आहे. आमच्याकडे एवढा मोठा आज डाटा आहे जो मेडिसिन विथ काउन्सिलिंग अशा पद्धतीने होतो.
आयुर्वेदात एम डी आणि पी एच डी केलेल्या डॉक्टर पाटील यांच्या घरातच वैद्यकीय परंपरा आहे. आजोबा संतुजी आणि वडील बाजीराव हे गावातल्या रुग्णांवर मोफत उपचार करत. यातूनच त्यांच्या मनात या क्षेत्रातल्या सेवेचं बीजरोपण झालं. पुण्यात वैद्यकीय शिक्षण पूर्ण केल्यानंतर समाजाला जखडून टाकलेल्या व्यसनाधीनतेच्या समस्यांकडे त्यांचं लक्ष गेलं. कौटुंबिक वारसा आणि पदरचं ज्ञान यातून त्यांनी व्यसनमुक्तीच्या इलाजासाठी संशोधन सुरू केलं. त्यातून दारू सोडवण्यासाठी प्रभावी फॉर्म्युला सापडताच त्यांनी क्यू आर नावाने उत्पादनही सुरू केलं. औषधाची खासियत म्हणजे त्याला रंग आणि वासही नाही. त्यामुळे आहारातून दिल्यास व्यसन व्यक्तीला शंकाही येत नाही. यातून आजवर तब्बल पंचेचाळीस हजाराहून अधिक व्यक्ती व्यसनमुक्त झालेत. या औषधाच्या निर्मितीवर डॉक्टर पाटील थांबले नाहीत, तर त्यांनी सिसोदे हेल्थ केअर कंपनी स्थापन करत इतरही अनेक गुणकारी औषध तयार केली. या कामात त्यांना पत्नी जयश्री यांची मोठी साथ लाभली. सद्यस्थितीत डॉक्टर पाटील यांचे पंजाब, राजस्थान, गुजरात, कर्नाटक, झारखंड इथे वितरक आहेत. व्यसनाधीनतेच्या गर्तेत अडकलेल्या पंचेचाळीस हजाराहून अधिक व्यक्तींच्या आयुष्यात डॉक्टर पाटील यांनी सकारात्मक परिवर्तन घडवून आणलंय. या कार्याची दखल घेत केंद्र सरकारने पद्मश्री पुरस्कारासाठी त्यांच्या नावाचं नामांकन केल्याचं त्यांनी सांगितलं. डॉक्टर पाटील यांना आजवर राष्ट्रीय पुरस्कारासह एकशे सहा राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले. केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा सर व तत्कालीन राज्य आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यसनमुक्तीच्या कार्याची दखल घेत डॉक्टर Rajan Patil यांना सन्मानित केलं आहे. त्यांनी तेवीस आयुर्वेदिक वनौषधींवर संशोधन करत पेटंट मिळवलेत. ॲलोवेराची उत्पादनं तयार केली आहेत. अर्थार्जनासाठी क्लिनिक वा हॉस्पिटल न सुरू करता समाजाच्या वेदनांशी समरस झालेल्या डॉक्टर पाटील यांनी संशोधन केंद्राची सुरुवात केली आहे. त्याद्वारे सशक्त, निरोगी, सुदृढ आणि निर्व्यसनी समाजासाठी त्यांचं कार्य सुरू आहे. या कार्यामागे देखील एक प्रेरणा होती. स्वतः कॅन्सरसारख्या आजारावर मात करत घेतलेल्या भरारीबद्दल डॉक्टर पाटील सांगतात.
ॲक्च्युली डिग्री कंप्लीट झाल्यानंतर काही दिवस म्हणजे साधारण अकरा एक महिने मी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल जॉब केला. जॉबच्या एंडला सगळ्यात सुरुवातीला ॲबडॉमिन पेन सुरू झालं. त्यावेळेस असं काही खूप विचार केला नाही, कारण की जनरल मेडिसिननी ते सगळं थांबलं होतं. पण तीन एक महिन्यानंतर त्याचा जो इफेक्ट आहे तो जास्त जाणवला. इन्व्हेस्टिगेशन करायला ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस कळलं की हा एक मेजर प्रॉब्लेम असू शकतो. मग त्याच्यानंतर पिंपळगाव बसवंत, नाशिक, नाशिकनंतर ठाणे, ठाण्यानंतर मुंबई, मुंबईला डायग्नोसिस झालं की this is intestinal cancer.
हे ज्यावेळेस डायग्नोसिस झालं त्यावेळेस खूप सारे पर प्रॉब्लेम्स समोर होते, कारण की इकॉनॉमिकल कंडिशन तशी नव्हती, घरचं मातीचं घर होतं, मग ट्रीटमेंटला पण तशी काही सपोर्ट नव्हता. टाटाला ॲडमिट झालो, बऱ्याचशे ऑपरेशन वगैरे झालं, परंतु सक्सेस काय झालं नाही. शेवटी डॉक्टरचं ओपिनियन असं होतं की काही पॉसिबिलिटी नाही आहे, चोवीस तासामध्ये तू जाऊ शकतोस. पण माझ्या वडिलांना आयुर्वेदाचा खूप छान नॉलेज होतं, he is excellent in Ayurveda. त्यांनी काही ट्रीटमेंट सुरू केली आणि त्यांनी एक मेसेज मोटिवेशन म्हणून ते देत होते. मी ज्यावेळेस बेडवर होतो, वजन खूप लॉस झालेलं होतं, डोळे अर्धे उघडत होते, त्यावेळेस त्यांचं ओपिनियन होतं की तुला काय होऊ देणार नाही, तू जगशील, तू खूप जगशील, तू खूप चांगलं काम करशील. त्यांच्या मोटिवेशननी आणि त्यांच्या मेडिसिननी आज पुन्हा उभं राहिलो. आजही जर कुठल्या डॉक्टरला जर भेटलो तर तो डॉक्टरचं ओपिनियन असं असतं की तू ह्या आजारामध्ये आहेत आणि फ्युचर काय आहे तुझं माहिती नाही. <laughs> लोक डायग्नोसिस अजूनही तेच करतात, परंतु I am fine.
Cancer रुग्णाच्या वेदना स्वतः अनुभवल्यानंतर कॅन्सर होऊच नये म्हणून सामाजिक कार्याचा ध्यास त्यांनी घेतला. स्वतःच्या वेदना हीच त्यांच्यासाठी या कार्याची प्रेरणा ठरली. या प्रवासाबद्दल ते सांगतात.
ज्यावेळेस मी ह्या गोष्टीतून बाहेर पडलो त्यावेळेस मला कळलं की कॅन्सर पेशंट जे आहेत त्यांची अवस्था काय असते. घरामध्ये एक कॅन्सर पेशंट पण पूर्ण घराची विल्हेवाट लागते, आर्थिकपासून सामाजिक, सायकोलॉजिकली सगळ्या गोष्टीतून. मग आपण जर मला जर पुन्हा देवाने जर आयुष्य दिलं तर मी काय करू शकतो? तर कॅन्सर होऊ नये म्हणून समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातनं कॅन्सरचं जास्त प्रमाण काय आहे ते व्यसन. मग लोकांना व्यसनापासून दूर ठेवणं किंवा व्यसन लागलेले जे लोक आहेत त्यांना व्यसनमुक्त करणं ह्या दृष्टिकोनातनं एक छोटंसं काम हातामध्ये घेतलं. तर आजपर्यंत बऱ्याच व्यसनमुक्त लोकांना केलेलं आहे.
डॉक्टर पाटील यांच्या औषध निर्मिती उद्योगाने अनेक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. याशिवाय समाजसेवेच्या भावनेने काम करणारे डॉक्टर्स आणि मेडिकल वा एजन्सीजने फ्रँचायझीसाठी संपर्क साधण्याचं आवाहनही डॉक्टर पाटील यांनी केलंय. सध्याच्या कोरोना संकट काळात देखील डॉक्टर पाटील यांच्या संस्थेचं कार्य थांबलेलं नाहीये. त्याबद्दल ते म्हणतात,
कोरोनाच्या अंतर्गत जे पण मोठ्या मोठ्या समस्या आल्यात तर सगळ्यात जास्त समस्या जी होती ती पोलीस लोकांना होती. आपल्या दृष्टिकोनातून पोलीस माणूस जो आहे तो आपल्या दृष्टिकोनातून हिरो आहे. ह्या व्यक्तीला सेफ्टी राहण्यासाठी पण सिसोदे फाउंडेशन छोटं मोठं काम करते.
देशाचं भवितव्य ज्या पिढीच्या हाती आहे, निदान ती पिढी तरी व्यसनांपासून दूर राहावी यासाठी व्यापक स्तरावर डॉक्टर पाटील यांचे प्रयत्न सुरू आहेत. या कार्याला जेव्हा सुरुवात केली ते प्रयत्नही मोठे रंजक होते.
सुरुवातीला काय करायचो की टू व्हीलरवर कुठेतरी जायचो, गावामध्ये, ग्रामपंचायतीत, मंदिरामध्ये, त्या लोकांना कन्व्हिन्स करायचो, त्या लोकांना समजायचो समजा नंतर काय फ्रीमध्ये मेडिसिन देऊन यायचो. परंतु त्यावेळेस काय व्हायचं की लोक सिरियस नव्हते घेत. कोणतरी सामाजिक कार्यकर्ता करणारा माणूस आला तो फ्रीमध्ये मेडिसिन देऊन गेला, घेतलं मेडिसिन घेतलं नाही घेतलं नाही घेतलं. मग आम्ही त्याला एक छोटासा प्रोफेशनल रूप दिला. मग आम्ही सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांना एक लेटर द्यायचं, त्यांना आग्रह करायचा की तुम्ही व्यसन करणारे जे लोक आहेत त्यांना जमा करा, आपण त्यांना मार्गदर्शन करू, फ्रीमध्ये मेडिसिन देऊ, हे एक सामाजिक काम आहे वगैरे वगैरे. मग ते लोक जाऊन त्या लोकांना, व्यसनी लोकांना गोळा करायचे. मग आम्ही कोट वगैरे घालून, टाय वगैरे घालून त्यांच्यासमोर एक चांगलं मार्गदर्शन केलं आणि फ्रीमध्ये त्यांना जर ट्रीटमेंट दिली तर त्या ट्रीटमेंटचा प्रभाव पडायचा आणि लोक सिरियसली मेडिसिन घ्यायचे आणि याला चांगलं स्वरूप आलं. त्याच्यानंतर आम्हाला बघ आम्ही बघायला लागलो की खूप सारे लोकांचे आम्हाला फोन आले की व्यसनमुक्त झालो, खूप मेसेज आले, खूप काही लोकांनी पत्र लिहिले की दारू पित होते मिस्टर, सुटली. काही काही असे फोन येतात की माझ्या वडिलांनी असं ठरवलं होतं की डिवोर्स घ्यायचा, तुमच्यामुळे संसार उद्ध्वस्त होता तो वाचला. असे खूप सारे लोकांचे रिप्लाय यायला लागले. मग आम्ही मॉबवर फोकस करायला सुरुवात केली. मग कंपनी, सामाजिक काम करणाऱ्या संस्था, महिला गृहोद्योग, जिथे जिथे आम्हाला जास्त मॉब भेटेल त्या त्या ठिकाणी, शाळा, कॉलेज, त्या त्या ठिकाणी जाऊन व्यसनमुक्तीचे शिबिर घ्यायला सुरुवात केली. आणि मित्रांनो, हे जे काम आहे हे इतकं छान चालू आहे की आज पंचेचाळीस हजार प्लस लोकांचा आमच्याकडे डाटा आहे की जे व्यसनमुक्त झाले. तुम्ही पण सिसोदे फाउंडेशनमध्ये जॉईन होऊ शकता, एक चांगलं काम करू शकता. हे चांगलं काम केल्यानंतर खरोखर दुवा भेटते.
कायद्यानुसार काही बंधनं असली तरी आज शाळा महाविद्यालयांच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर तंबाखूजन्य उत्पादनाची विक्री होताना दिसते. याबद्दल डॉक्टर पाटील चिंता व्यक्त करताना सांगतात,
शाळेच्या जवळ पण पानटपरी असते. शाळेतून ज्यावेळेस मुलगा निघतो त्यावेळेस तो पहिले पानटपरीवर जातो. ही आज खरोखर शोता शोकांकित आहे. माझं समाजातल्या सामान्य माणसाला फक्त एवढंच म्हणणं आहे की हे नाही झालं पाहिजे. व्यसनापासून मुलांना, तरुणांना, ह्या लोकांना पण जास्तीत जास्त लांब ठेवण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. तुम्ही जर सिसोदे फाउंडेशनला जोडत असाल तर तुम्ही नक्की या, तुमचं स्वागत आहे.
तंबाखू, सिगरेट, दारू यांपासून दूर असलेली पिढीच देशाचं उज्ज्वल भवितव्य घडू शकेल असा विश्वासही ते व्यक्त करतात. Dr. Rajan Patil यांचं काम व्यसनमुक्तीसाठी विनामूल्य मार्गदर्शन व उपचार, शाळा, कॉलेज, पोलीस ठाणे, शासकीय कार्यालय, संस्थांतर्गत व्यसनमुक्ती शिबिराचं आयोजन. शिबिरात व्यसनमुक्तीविषयी माहिती व मोफत औषधे दिली जातात. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कोरोना योद्ध्यांना, पोलीस मित्रांना मदतीचा हात म्हणून sanitizer, hand sanitizer, oximeter, mask वाटप करण्यात आलं. नागरिकांना मास्कचं वाटप करण्यात आलं. असं गेली आठ वर्षापासून सुरू आहे. ते दररोज वीस ते पंचवीस व्यसनी लोकांवर मोफत उपचार करतायत. त्यानंतर ते अर्थार्जन करतात.
यानंतर पुन्हा एक ब्रेक घेऊयात. ब्रेकनंतर पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत Talk Time मध्ये. पहा फक्त Talk Time.
आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. ब्रेकनंतर परत एकदा आपण चर्चा करतोय व्यसनमुक्ती या विषयाला घेऊन Dr. Rajan Patil यांच्याशी.
नमस्कार.
Dr. Rajan Patil, आपलं Talk Time पुन्हा एकदा स्वागत. माझा पहिला प्रश्न असा आहे की सिसोदे हेल्थ केअरने व्यसनमुक्तीच्या अनुषंगाने काही प्रोडक्ट तयार केलेले आहेत, त्याविषयी जरा सांगा ना.
सिसोदे हेल्थकेअरचे जे पण प्रोडक्ट आहे ते सगळे नॅचरल आहे, नैसर्गिक आहे. उदाहरणार्थ मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रकारचे प्रोडक्ट असतात, हर्बल, सिंथेटिक, केमिकल वगैरे, पण आपले जे प्रोडक्ट आहे ते नैसर्गिक आहे. जर एखाद्या माणसाने ऊसाचा रस पिला तीन चार ग्लास तर त्याच्याने त्याला काही त्रास होत नाही, पण तीन ग्लास ऊसाच्या रसापासून अंदाजे दोनशे ग्रॅम साखर बनते. एक माणूस एकदम साखर खाऊ शकत नाही. नैसर्गिक गोष्टीवर केमिकल प्रोसेस करून जे बनवलं जातं त्याला हर्बल म्हटलं जातं. म्हणजे ऊसाचा रस जो आहे तो नैसर्गिक आहे आणि साखर ही हर्बल आहे. आपले जे प्रोडक्ट आहे ते हर्बल नाही आहे, नैसर्गिक आहे, त्याचा कुठलाही त्रास होणार नाही. याच्यामध्ये anti addiction जे प्रोडक्ट आहे रिक्युअर नावाचं, त्याला रंग नाही आहे, चव नाही आहे, कलरलेस आणि टेस्टलेस आहे. दारू, बिडी, सिगरेट, तंबाखू सोडण्यासाठी अतिशय बेस्ट आहे. तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअरमध्ये ते उपलब्ध आहे. हे जे औषध आहे हे औषध भाजीत, पोळीत, दुधात, चहात कशात पण मिक्स करून द्या, त्या व्यक्तीला ते हळूहळू पोटामध्ये जाईल, त्याला त्याचा कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही, कुठलाही त्रास होणार नाही. उदाहरणार्थ उलटी वगैरे कुठलाही त्रास होणार नाही आणि हळूहळू हळू व्यसन करायची जी इच्छा आहे ती कमी कमी होत जाईल आणि व्यसन सुटून जाईल. यासाठी मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे प्रोडक्ट आहेत. उदाहरणार्थ एखाद्या माणसाने ते गोळी घेतली तर तोपर्यंत त्याला उलटी होते किंवा त्रास होतो आणि त्याच्यामुळे तो व्यसन करत नाही, परंतु त्याच्याने साईड इफेक्ट होतोय किंवा ते अल्टरनेटिव्ह प्रोडक्ट आहे. जर तुम्ही दारू पिली किंवा तुम्ही दारू न पिऊ म्हणून ते औषध आहे. आपलं जे काही औषध आहे रिक्युअर, हे व्यसनमुक्तीसाठी ट्रीटमेंट आहे, कुठलं अल्टरनेटिव्ह मेडिसिन नाही आहे. तुम्ही ट्रीटमेंट घेताय, तीन महिन्याचा कोर्स करा, येणाऱ्या पूर्ण आयुष्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं व्यसन करणार नाही. व्यसनमुक्तीसाठी अतिशय बेस्ट प्रोडक्ट आहे रिक्युअर. दुसरं प्रोडक्ट आहे डायबिटिकसाठी रिडिबो म्हणून. आपल्या शरीरामध्ये पँक्रियाज नावाचा एक पार्ट असतो, त्या पँक्रियाजमध्ये अल्फा आणि बीटा नावाच्या पेशी बनतात आणि ह्या बीटा पेशींपासून इन्सुलिन बनतं. हे जे इन्सुलिन आहे, हे इन्सुलिन जर शरीरामध्ये कमी पडलं तर येणारी जी साखर आहे, जेवणाद्वारे जी साखर येते त्या साखरेचं प्रमाण वाढत राहतं, कारण की इन्सुलिन साखरेवर काम करतं. आता ह्या सिच्युएशनला इम्पॉर्टंट काय आहे, इन्सुलिनची मात्रा वाढवणं. परंतु एखाद्या डायबिटिकची जी केस असते किंवा मार्केटमध्ये जी काही ट्रीटमेंट दिली जाते ते ट्रीटमेंट काय आहे, ते साखरेवर दिली जाते. साखर कमी केली जाते, साखर मेंटेन ठेवली जाते, परंतु फोकस इन्सुलिनवर करायला पाहिजे. आपलं जे रिडिबो नावाचं औषध आहे ते रिडिबो नावाचं औषध त्या इन्सुलिनवर फोकस करतं. पँक्रियाज नावाच्या शरीरामध्ये जो पँक्रियाज नावाचा पार्ट आहे त्याच्यावर बीटा पेशी बनवण्याचं काम करतं. इनडायरेक्टली इन्सुलिन मेंटेन होतं. इन्सुलिन मेंटेन झालं की शरीरामध्ये जी साखर असते ती मेंटेन होते. आजपर्यंत माझ्याकडे साडेतीन चार हजार लोक असे आहेत की ज्या लोकांनी आपलं औषध चालू केलं, त्यांना कालपर्यंत इन्सुलिन टॅबलेट घ्यावं लागत होतं, आज ते इन्सुलिन फ्री झालेले आहे, टॅबलेट त्यांच्या बंद झालेलं आहे आणि ते गोड पण खाऊ शकतात. अतिशय चांगलं प्रोडक्ट आहे. अजून एक प्रोडक्ट रिपील नावाचं, पाईल्ससाठी, मूळव्याधसाठी. हा जो आजार आहे पाईल्स, मूळव्याध, हा खूप मोठ्या प्रमाणात सध्या वाढतोय. म्हणजे आज बघितलं तर मुंबईसारख्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी बाहेरचं खाल्लं जातं, हॉटेल वगैरे, या गोष्टींमुळे मूळव्याध, फिशर्स असे आजार होतात. ही एक छोटीशी गाठ असते, कोंब गाठ वगैरे असं त्याला म्हटलं जातं. आणि ही जी गाठ आहे ही एका अशा पेशींपासून बनली जाते जी शरीरासाठी युजलेस आहे. मग त्या गाठपासून रक्तपुरवठा, रक्त ब्लीड ब्लडिंग सप्लाय होतं, ब्लड सप्लाय होतं, पस फॉर्मेशन होतं, पचनाला त्रास होतो, अबडॉमिन पेन होतं, असे खूप सारे प्रॉब्लेम्स होत असतात. आपलं जे प्रोडक्ट आहे ते त्या गाठीवर काम करतं. त्या गाठीमध्ये ज्या ज्या पेशी आहेत त्यांना ऑक्सिजन पुरवठा आणि अन्न पुरवठा शरीरामधून नाही मिळाला तर ती गाठ डेड होते आणि डेड झालेली गाठ सगळीच्या सगळी जी गाठ आहे ती हळूहळू हळू शरीरातून बाहेर टाकते. म्हणजे नॅचरली सगळी गाठ जी आहे ती शरीरातून बाहेर गेलेली आहे. यासाठी पाईल्सचं ऑपरेशन करायची गरज नाही आहे. अतिशय बेस्ट प्रोडक्ट आहे. यासाठी पण माझ्याकडे हजारो लोक आहेत ज्यांना ऑपरेशन न करता तीन महिन्यामध्ये पूर्णतः त्यांचा मूळव्याध पूर बरा झालेला आहे. अशा अनेक प्रकारचे आपल्याकडे री हे सिसोदे हेल्थ केअरमध्ये प्रोडक्ट प्रोडक्ट आहे.
मला मला पुढे असं विचारायचं आहे या सगळ्या ह्याच्यात, म्हणजे सिसोदे हेल्थ केअरचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत ते याबद्दल काय मत व्यक्त करतात?
सिसोदे हेल्थ केअरच्या मार्केटमध्ये खूप सारे डिस्ट्रीब्युटर आहेत, त्यांना खूप चांगले अनुभव आलेले आहेत. ॲक्च्युली व्यसनमुक्तीचं हे काम इनडायरेक्टली सोशल वर्कच्या दृष्टिकोनातून पण केलं जात आहे, म्हणून त्यांच्या हातून चांगलं काम पण होत आहे. आपण त्यांच्याच तोंडून ऐकू की त्यांचं काय ओपिनियन आहे याविषयी.
सर नमस्कार, माझं नाव दीपक कुशारे. मी नाशिकमध्ये नाशिक जिल्ह्यासाठी डिस्ट्रीब्युटरशिप घेतलेली आहे. सिसोदे फाउंडेशन च्या अंतर्गत जे काम चालतात व्यसनमुक्तीचे, समाजामध्ये बरीचशी आजपर्यंत पंचेचाळीस हजार लोकांहून अधिक जास्त लोकांना व्यसनमुक्त केलं आहे आणि त्या कामात माझा काहीतरी हातभार असावा, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतं, त्यासाठी मी हे डिस्ट्रीब्युटरशिप घेतली आणि त्याच्यामधून मला इतका आनंद येतो आहे की जी लोकांचे व्यसन आहे, व्यसनामुळे घरं उद्ध्वस्त होत आहे, तर ती फार छान पद्धतीने सध्या त्यांची घरं आणि त्यांच्या मुलांवर चांगले संस्कार होत आहेत. तर ही डिस्ट्रीब्युटरशिप घेतल्यामुळे समाज कार्यही होत आहे आणि दोन पैसे चांगल्या प्रमाणात घेत आहे. जेही कोणी या समाजकार्यामध्ये हातभार लावणार आहे किंवा ज्यांना इच्छा आहे, दोन पैशाची कमतरता आहे, तर त्यांनी नक्कीच आम्हाला संपर्क करावा आणि ह्या कार्यामध्ये हातभार लावून दोन पैसे पण मिळतील आणि लोकांचे आशीर्वादही मिळतील.
धन्यवाद Dr. Rajan Patil. फार महत्त्वाची माहिती आपण या विषयाला घेऊन देऊ केलेली आहे. व्यसनांमधून जर मुक्त व्हायचं असेल तर जरूर आपण Dr. Rajan Patil यांच्या संशोधनातून तयार झालेल्या या प्रोडक्टचा विचार करू शकता आणि त्यांना संपर्क करू शकता.
धन्यवाद.